मुंबईतील प्रसिद्ध श्री sidhivinayak मंदिरातून आलाय धक्कादायक प्रकार समोर. sidhivinayak मंदिराच्या प्रसादात उंदरांची पिल्लं आढळली आहेत. सोशल मीडियावर या घटनेचा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला. यानंतर मंदिर परिसरातील स्वच्छतेवर प्रश्न उपस्थित होऊ लागले आहेत. नुकताच आंध्र प्रदेशातील तिरुपती बालाजी मंदिरातील लाडूंमध्ये जनावरांची चरबी मिसळल्याचा प्रकार उघडकीस आला होता. या घटनेला काही दिवस उलटत नाहीत तोवर आता sidhivinayak मंदिरातील प्रसाद शुद्धतेवर प्रश्न उपस्थित होत आहेत. समोर आलेल्या व्हिडिओनुसार sidhivinayak प्रसादाच्या पाकिटांवर उंदरांची पिल्लं दिसत आहेत. लाडूच्या प्रसादाच्या टोपलीतच उंदरानं पिल्लं दिली. प्रसादाचे लाडू उंदराने कुरतडल्याचाही आरोप आता होत आहे. दरम्यान sidhivinayak मंदिर ट्रस्टने हे आरोप फेटाळले आहेत. या प्रकरणाचे CCTV footage तपासले जातील. व्हिडिओ आमच्या मंदिरातील नाही, हे कोणाचे तरी षडयंत्र आहे. आमच्याकडे खूप स्वच्छता असते. व्हायरल व्हिडिओमध्ये अगदी उकिरडा दिसत आहे. हा व्हिडिओ फेक असल्याचं sidhivinayak मंदिर समितीचे अध्यक्ष सदा सरवणकर यांनी सांगितलं आहे. Live Maharashtra Zone Newsसाठी अनिल गिरीधर खंडागळे. Live Maharashtra Zone Newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.